नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण ऐकत आहात radio M P S C Guru powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी आर जे स्मिता आपल्या सगळ्यांचे विशेष सत्रामध्ये स्वागत करते. जाणून घेऊयात आजचे विशेष सत्र. गेल्या आठ दशकांहून अधिक काळ जगभरातील अगणित संगीत प्रेमींचं भावविश्व समृद्ध करणारा दैवी स्वर आज अखेर शांत झाला. जगत विख्यात पार्श्वगायिका, गानकोकिळा भारतरत्न लता मंगेशकर यांचं सहा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी वृद्धापकाळानं निधन झालं. जातपात, धर्म, भाषा, प्रांत, देश अशी सर्व बंधने तोडून प्रत्येकाच्या आयुष्यात अखंड आनंद भरणाऱ्या स्वर मैफिलीने अखेरची भैरवी घेतली. नक्षत्रांचे हे देणे दिग्गजांच्या प्रवासाला निघून गेले. लता दिदींच्या निधनामुळे संगीत व सांस्कृतिक विश्वावर शोककळा पसरली आहे. संगीतामुळे तृप्त होणारं प्रत्येक मन आज खंतावलं आहे. लता दिदी लौकिकार्थानं आपल्यातून निघून गेल्या असल्या तरी कालजयी सुरांच्या रूपानं त्यांच्या स्मृती चिरंतन राहतील अशी भावना जगभरात व्यक्त होत आहे. भारतरत्न लता मंगेशकर या भारतातील सर्वात लोकप्रिय आणि आदरणीय गायिका होत्या, ज्यांचा सात दशकांचा कार्यकाळ यशाने भरलेला आहे. लता मंगेशकर यांच्या आवाजाने सात दशकांहून अधिक काळ संगीत विश्व गाजवले आहे. भारतातील स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर यांनी वीस भाषांमध्ये तब्बल तीस हजार गाणी गायली आहेत. लता मंगेशकर यांचा आवाज ऐकून कधी कुणाच्या डोळ्यात पाणी आले तर कधी सीमेवर उभ्या असलेल्या जवानांना आधार मिळाला. लता दिदींनी स्वतःला पूर्णपणे संगीतासाठी वाहून घेतले. भारतीय चित्रपटसृष्टीतील पार्श्वगायिका म्हणून त्यांची ओळख आहे. लता दीनानाथ मंगेशकर यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणावीसशे एकोणतीस रोजी इंदूर, मध्य प्रदेशमध्ये झाला होता. त्यांचे वडील दीनानाथ मंगेशकर हे एक कुशल थिएटर गायक होते. दीनानाथजींनी लता दिदी पाच वर्षाच्या असताना त्यांना संगीत शिकवायला सुरुवात केली. त्यांच्यासोबत आशा, उषा आणि मीना या त्यांच्या बहिणीही गायन शिकायच्या. लता दिदींनी अमान अली खान साहिब आणि नंतर अमानत खान यांच्याकडेही गाण्याचे शिक्षण घेतले. लता मंगेशकर यांच्या सुमधुर आवाजामुळे त्यांच्या प्रतिभेची लवकरच ओळख झाली. वयाच्या पाचव्या वर्षी त्यांना पहिल्यांदा नाटकात काम करण्याची संधी मिळाली.
त्यांची सुरुवात अभिनयापासून झाली असली तरी त्यांची आवड फक्त संगीतातच होती. एकोणावीसशे बेचाळीसमध्ये त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यावेळी त्या फक्त तेरा वर्षांच्या होत्या. नवयुग फिल्म कंपनीचे मालक आणि त्यांच्या वडिलांचे मित्र मास्टर विनायक यांनी त्यांच्या कुटुंबाची काळजी घेतली आणि लता मंगेशकर यांना गायिका आणि अभिनेत्री बनण्यास मदत केली. लता मंगेशकर यांना आपले स्थान निर्माण करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. बारीक आवाजामुळे अनेक संगीतकारांनी सुरुवातीला त्यांना काम देण्यास नकार दिला होता. लता मंगेशकरांची तुलना त्या काळातील प्रसिद्ध पार्श्वगायिका नूर जहाँ यांच्याशी झाली होती. पण हळूहळू त्यांची आवड आणि प्रतिभा यांच्या जोरावर त्यांना काम मिळू लागले. सर्वाधिक गाणी रेकॉर्ड करण्याचा विक्रम, जास्तीत जास्त गाणी रेकॉर्ड करण्याचा मानही लता मंगेशकरांच्या नावावर आहे. लता मंगेशकर यांनी वीस भाषांमध्ये तीस हजार गाणी गायली आहेत. फिल्मी गाण्यांव्यतिरिक्त त्यांनी नॉन फिल्मी गाणीही उत्तम गायली आहेत. एकोणावीसशे पंचेचाळीसमध्ये उस्ताद गुलाम हैदर यांनी लता दीदींना त्यांच्या आगामी चित्रपटासाठी एका निर्मात्याच्या स्टुडिओत घेऊन गेले, ज्यात कामिनी कौशल मुख्य भूमिकेत होती. त्या चित्रपटासाठी लता दीदींनी पार्श्वगायन करावे अशी त्यांची इच्छा होती, पण गुलाम हैदर यांची निराशा झाली. एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये वसंत जोगळेकर यांनी लता दीदींना त्यांच्या आपकी सेवा में या चित्रपटात गाण्याची संधी दिली. या चित्रपटातील गाण्यांवरून लता दीदींची खूप चर्चा झाली. यानंतर लता दीदींनी मजबूर चित्रपटातील अंग्रेजी छोरा चला गया आणि दिल मेरा तोडा मुझे कहीं का ना छोडा तेरे प्यार ने यासारख्या गाण्यांनी स्वतःला सिद्ध केले. आएगा आनेवाला ने मिळवून दिली ओळख. तथापि असे असूनही लता दीदी अजूनही एक खास हिटच्या शोधात होत्या. एकोणावीसशे एकोणपन्नासमध्ये महल चित्रपटातील आएगा आनेवाला या गाण्यातून लता दीदींना अशी संधी मिळाली. हे गाणे त्या काळातील सर्वात सुंदर आणि लोकप्रिय अभिनेत्री मधुबालावर चित्रित करण्यात आले होते. हा चित्रपट प्रचंड यशस्वी झाला आणि लता आणि मधुबाला या दोघींसाठीही हा चित्रपट खूप लकी ठरला. यानंतर लता दीदींनी कधीही मागे वळून पाहिले नाही. लता मंगेशकर यांना एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये पद्मभूषण, एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये पद्मविभूषण आणि दोन हजार एकमध्ये भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यांना दोन हजार नऊमध्ये Officer of the Legion of Honour हा फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार देखील प्रदान करण्यात आला.
गानकोकिळा लता मंगेशकर यांना स्पेक्ट्रम अकॅडमीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.